मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. हे परवलीचं वाक्य तुम्ही नेहमी ऐकत आहात, पण हे मी बोलतोय दुबईतून, हे विशेष आहे. मराठीतलं पहिलं यूट्यूब चॅनल असेल की ते कुठल्या तरी मिशनवर देशाच्या बाहेर आलं आहे. म्हणजे मी मागच्या आठवड्यात अयोध्येत होतो, रामलल्लाचं दर्शन घ्यायचं होतं, तिथे मंदिर निर्माणाचं जे कार्य सुरू होतं त्याचा आढावा घ्यायचा होता. त्यानंतर जे आलो, 2-3 दिवस विश्रांती झाली आणि थेट दुबईत. राजकीय विश्लेषणांच्या पलीकडे ही दुनिया आहे, जग आहे, हे आपल्या मराठी माणसाला कळावं किंवा ही वस्तुस्थिती आहे हे जाणून घ्यावं, यासाठी हा माझा प्रयत्न आहे. आता बऱ्याच लोकांनी जेव्हा मी फेसबुकवर टाकलं की मी दुबईत आहे, तर ही ट्रिप कोणी स्पॉन्सर केली, कदाचित तुमचे विरोधक तुम्हाला हा प्रश्न विचारतील की याचा खर्च कोण देणार. अहो, हा खर्च मीच केला आहे. कारण काय आहे की मराठी माणूस जो आहे ना तो थोडासा चाराने कमी असतात किंवा चाराने जास्त असतात मराठी माणसं. तसं माझाही आहे, चाराने कमी आहेत की जास्त आहेत माहीत नाही, पण माझ्या डोक्यात जर आलं तर मग मी काहीही करतो, कुठेही जातो आणि जे ध्येय समोर असतं ना ते गाठण्याचा प्रयत्न करतो आणि अशाच माणसांच्या शोधात मी असतो. त्या शोधात मी दुबईपर्यंत पोचलो. दुबईत मला अनेक लोक भेटले, त्यातलाच एक ध्येयवेडा तरुण म्हणजे मोहित नाईक, आणि आम्ही आता गप्पा मारत असताना अनेक गोष्टींचा उलगडा झाला. दुबईत काय करता येतं, दुबईत कोणते व्यवसाय, कोणते मार्केट आणि कोणत्या सेगमेंट्स अशा आहेत की जिथे तुम्हाला अगदी व्यवस्थित उद्योग व्यवसाय करता येऊ शकतो आणि त्यातून तुम्ही बऱ्यापैकी नफा कमवू शकता, याचा शोध लागला किंवा काहीतरी आम्ही इन्व्हेंट केलं असं नाही, ते प्रत्यक्षात आहे. फक्त तिथपर्यंत म्हणजे घोड्याला पाण्यापर्यंत नेण्याचं काम जे करायचं असतं ते काम करण्याचं पुण्य म्हणा किंवा कर्तव्य म्हणा, ते आम्ही निभावतो आहे. दुबईत येऊन घोड्याला पाण्यापर्यंत न्यायचं काम चाललं आहे, तर दुबईतला पाणवठा कुठला आणि घोडे कोण हे सगळं सध्या गुलदस्त्यात राहू द्या. तर ही जी पाणवठ्याची जागा आहे ना ती कुठली आहे, ते सेक्टर्स कुठले, ते सेगमेंट कुठले, यावर आज आपण गप्पा मारणार आहोत मोहित नाईक. मोहितजी नमस्कार.
नमस्कार.
आपला मागचा सेगमेंट जो झाला त्यात आपण बऱ्यापैकी टेक्निकल गोष्टींवरती चर्चा केली आणि कागदपत्र, परवानग्या यावर बोललो.
मला वाटतं आता या पलीकडे जाऊन प्रत्यक्षात, म्हणजे जसं आपण ब्रेकमध्ये आपण चर्चा केली की आपण फील्डवर जाऊनही पाहूया की नेमकं काय असतं.
नक्की नक्की.
तर हे जे काही सेगमेंट आहेत ना, ते आपण फील्डवर तर जाणारच आहोत. त्यातला पहिला सेगमेंट मला वाटतं की भारतातल्या सर्वसामान्यांना खुणावतं काय दुबईतलं, तर नोकरी वगैरे तर आहेच की इथे पगार जास्त मिळतो, कारण तो दिरॅममध्ये मिळतो, 20 रुपये 21 रुपये जर आपण त्याच्या चलनाची तुलना केली तर. पण उद्योग व्यवसाय व्यतिरिक्त जर कुठे पैसे गुंतवायचे असतील किंवा आणखीन काही गोष्टींसाठी दुबईकडे पाहायचं असेल तर ते एक रिअल इस्टेटचं क्षेत्र आहे, जे भारतातही मोठ्या प्रमाणात नेहमीच बूमवर असतं. मंदी, जागतिक मंदी आली तरी भारतात रिअल इस्टेटचं क्षेत्र हे बूमवरच होतं. दुबईलाही आता म्हणजे या रिअल इस्टेटमध्ये चांगलं मार्केट म्हणून ओळखलं जातं. मला वाटतं आपण आज प्रत्यक्ष व्हिजिट करणारच आहोत दुबईतल्या काही जागांमध्ये, तर तिथूनही जाणून घेऊ. पण मला एक थोडासा एक छोटासा इंट्रो द्या की दुबईतलं रिअल इस्टेट क्षेत्र नेमकं कसं आहे.
सर, आता दुबईत काय, दुबईत दोन प्रकारचे रिअल इस्टेट आहेत. एक फ्रीहोल्ड प्रॉपर्टीज म्हणतो, जे प्रॉपर्टीज आहेत ते ओपनली एक्सपॅट्रिएट म्हणजे फॉरेनर लोक, म्हणजे even Indians or any other nationality ते विकत घेऊ शकतात. आधी ते लीज पिरियडवर होतं, आता ते ओपनली तुम्ही बाय करू शकता. ती एक आहे. आणि एक ज्या प्रॉपर्टीज आहेत, सपोज देरा आहे, नैफ आहे, अल्नादा आहे, किसेस आहे, त्या एरियामध्ये फक्त आणि फक्त लोकल जे इमाराती आहेत आणि GCC national आहेत ते त्या प्रॉपर्टी विकत घेऊ शकतात. असे काही दोन ज्युरिस्डिक्शनमध्ये प्रॉपर्टी डिवाईड केले जातात. आता त्या ज्या प्रॉपर्टी विकत घेतल्यात इमाराती आणि GCC nationally, ते लोक रेंट आउट करतात आणि लोक त्या रेंटने घेऊन तिथे राहतात. पण तुम्ही इवन दुबईमध्ये स्वतःची प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. दुबईमध्ये जवळजवळ मुंबईपेक्षाही कमी रेटमध्ये 1 BHK flat available आहे, ही न्यूज आहे. आता ह्याचं वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये वेगळे वेगळे रेट्स आहेत. आता अल्फुर्जान आहे, दुबई सिलिकॉन ओएसिस आहे, बिझनेस बे आहे, JLT आहे, मरीना आहे, JVC आहे. इथं सगळीकडं फ्री होल्ड प्रॉपर्टीज आहेत. डमाक रिअल इस्टेट आहे, danube आहे आणि MR आहे. असे वेगळ्या वेगळ्या डेस्टिनेशन तिथं तुम्ही डेव्हलपर आहे ज्यांच्या तुम्ही प्रॉपर्ट्या विकत घेऊ शकता आणि त्या फ्री होल्डमध्ये रजिस्टर्ड. इव्हन आपण जिथं आता बसलो आहे बिझनेसमध्ये, बिझनेस बेमध्ये, हे आपलं ऑफिस फ्री होल्डमध्ये येतं. तर ही प्रॉपर्टीसुद्धा तुम्ही तुमच्या नावाने टायटल डीड, म्हणजे तुम्ही तुमच्या नावाने स्वतःच्या नावाने डॉक्युमेंटेशन करू शकता आणि तुम्ही ही प्रॉपर्टी विकत घेतल्यावर तुम्ही स्वतः याचा वापर करू शकता किंवा तुम्ही हे रेंटमध्ये देऊ शकता.
इथल्या रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये इथले लोकल तर आहेतच, जे जे इथले लोकल बिल्डर आहेत, इथले लोकल धनिक ज्यांना आपण म्हणतो ते आहेत.
भारतातून आलेले काही लोक किंवा भारतातले काही इंडस्ट्रियलिस्ट, बिल्डर, रिअल्टर्स, त्यांची गुंतवणूक किती, त्यांचे काही प्रोजेक्ट्स इथे आहेत?
सर, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे भारतात ऑलरेडी इथं जे आहेत ते डमाक आहे आणि MR आहेत. हे दोन मेन दुबईचे, बिनघाटी आहे, हे दुबईचे मेन लोकल्स आहेत जे रिअल इस्टेटमध्ये आहेत आणि डेव्हलपमेंटमध्ये म्हणतोय मी. डेव्हलपमेंट म्हणजे रिअली बिल्डिंग बनवणं, अख्खी विलास बनवणं वगैरे. पण त्याच्या व्यतिरिक्त भारतीय नंबर 2वर आहेत. त्यात मी काही उदाहरणं देऊ शकतो. शोभा रिअल्टी तुम्ही ऐकले, शोभा रिअल्टीचे पण स्वतःच्या इथं बरेच प्रोजेक्ट आहेत. इवन तुम्ही शेख जायद रोडवर जेव्हा तुम्ही गेला होता आणि जाल त्यावेळेस तुम्हाला दुबई म्युझियम दिसतं, museum of future. Museum of फ्युचरच्या just समोर तुम्हाला शोभाचा मोठा शेख जायद रोडवर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट लागलेली दिसेल. ह्याच्या व्यतिरिक्त हिरानंदानींच्या काही प्रोजेक्ट आहेत इथं. प्लस इथं डॅन्यूब प्रॉपर्टीज म्हणून आहेत, rizvan sajan आपले मुंबईकरच आहेत आणि त्यांनी पण इथं बऱ्याच लेवलवर रिअल इस्टेट केले. इवन तुम्ही स्पाइस जेट म्हणा किंवा काय म्हणा, तिथंसुद्धा त्यांच्या ॲड्स आज जाहिराती आहेत आणि ऑल ओव्हर त्यांनी चांगली मार्केटिंग करून त्यांचा एक व्यवसाय इथं जमला आहे. असे बऱ्याच इंडियन डेव्हलपर आहेत जे भारतीय मुंबईचे डेव्हलपर आहेत जे इथं ऑलरेडी रिअल इस्टेट करतायत आणि चांगल्या स्केलवर प्रॉपर्टी विकतायत.
आता हे बेसिक आपण चर्चा केली रिअल इस्टेटबद्दल. मला पुढची जी चर्चा आहे ना ती थेट आपल्याला ऑन लोकेशन घेऊन जायची आहे. आपण तिथे जाऊन प्रत्यक्षात बघूया की इथे दुबईत घरं कशी बनवली जातात किंवा घरं जी बनलेली तयार आहेत त्यात काय प्रकार आहेत. म्हणजे जसं मुंबईतल्या इमारती आहेत, मग आता तर मुंबईत स्काय स्क्रॅपर्स बनतात, इथे दुबईतही तीच अवस्था आहे. पण दुबईतली घरं कशी आहेत, दुबईतल्या घरातमध्ये काय काय सेगमेंट्स आहेत, मग त्यांच्या किमती, मग त्या कशा विकत घेतल्या जातात. आता एक दोन मोठे मेजर फरक जे ते आता तुम्ही आम्हाला सांगितलं की फ्री होल्ड आणि लीज आणि रेंटवर वगैरे, तर तो प्रकार इथे आहे दुबईत अजूनही. त्याही व्यतिरिक्त आपल्याला दुबईचं रिअल इस्टेट मार्केट कसं प्रत्यक्ष एक्सप्लोअर करता येईल ते आपण ऑन लोकेशन जाऊ.
नक्की नक्की सर.
येस.